आज दिनांक 5 नोव्हेंबर 2025 या रोजी तुळशी विवाह संपन्न झाला. उत्साहपूर्वक वातावरणामध्ये संपन्न झालेला आहे. सर्वांनी तुळशी विवाह अवश्य करावा. ज्या उपवरांची लग्न बाकी आहेत, म्हणजे जे वधू आहेत, ज्या वधू आहेत, जे वर आहेत, त्यांचे लग्न बाकी आहेत, अशांनी तर अवश्य त्यांच्या हातून राधाकृष्ण, राधा दामोदर आणि तुळशीचा विवाह अवश्य केला पाहिजे. तर अशा प्रकारे आज विवाह संपन्न झालेला आहे. तर सर्वांनी विवाहाचं दर्शन घ्यावं आणि तुळशीचं दर्शन घ्यावं. सगळ्यांनी आपापल्या घरी अंगणामध्ये तुळशीचा विवाह करावा. आता चातुर्मास संपल्यामुळे भगवान विष्णू हे जागे झालेले आहेत आणि तुळशी विवाह करण्यामागचं कारण असं आहे की चातुर्मासापर्यंत भगवान विष्णू हे निद्रावस्थेत असतात आणि निद्रावस्था आता त्यांची हे होते, निद्रावस्थेतनं उठतात ते. म्हणून तुळशीचे लग्न झाल्यावर लोकांची लग्न चालू होतात. तर अवश्य सर्वांनी दर्शन घ्यावं आणि सगळ्यांनी तुळशीचा विवाह अवश्य करावा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.